Hi hi mister Ram ji K. Ram ji mom hi. बोला राम, बोला बोला. कुठून आपण मिस्टर राम जी के? कुठून बोलताय राम? Hello, welcome welcome.
आप क्या करती हो? मैं अभी मेरे शॉप में हूँ. Prakash Kamble, hi, hello Prakash sir, hello, नमस्ते नमस्ते. मॉम, हा मलाच नाही माहिती मिस्टर राम कोण आहेत ते. मॉम बोलतात. आजकाल माझ्या लाईव्हला जो येतो तो मला मॉम बोलतोय. कुठून आहे प्रकाश सर? मी ठाण्यावरनं बोलते. तुम्ही कुठून बोलताय? आपका पूरा नाम? मेरा पूरा नाम आपने मेरे चैनल पे नहीं देखा क्या मिस्टर राम? Vidya Ingale मेरे चैनल का नाम है. व्हिडिओ अपलोड करती हूँ. मी ठाणे. अरे वा, तुम्ही पण ठाण्याचेच का? ठाण्याला कुठे प्रकाश सर? ठाण्याला कुठे? मिस्टर राम, आप मेरे देख सकते हैं वीडियो मेरे चैनल पे जाके. अगर अच्छे लगे तो आप लाइक कर दीजिए, मेरे चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. और आप कहाँ से बात कर रहे हैं और अचानक मॉम बोलने का क्या मतलब? क्योंकि मतलब मैं पूछ रही हूँ. अच्छा, डोंगरी पाडा. अच्छा, म्हणजे आपला घोडबंदर रोडचं बोलताय ना तुम्ही? घोडबंदर रोड ना? हां हां. आत्ताच जाऊन आले मी, 2 दिवस तिथेच होते. आप मेरी मॉम जैसी लगती हो. अच्छा, ओके ओके, ठीक है ठीक है, कोई बात नहीं. तुम्ही कुठे राहता? मी नितीन कंपनीला आहे. मी नितीन कंपनीला असते प्रकाश सर. काय करता तुम्ही? काय करता? Job, business? हे माझं शॉप आहे नॉवेल्टीचं. मी शॉप चालवते आणि त्यासोबतच यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करते प्रकाश सर. तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. आवडले तर लाईक करा व्हिडिओला, एक कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आर्मीमध्ये आहे. अरे वा, छान छान. मग आत्ता सध्या कुठे आहे? पोस्टिंग कुठे आहे? म्हणजे इथे ठाण्यातच आहात की दुसरीकडे कुठे? आत्ता सध्या गुजरातला आहात का? अच्छा अच्छा, ओके ओके. आमचे एक व्ह्युअर्स आहेत सोमनाथ म्हणून. मी ॲक्च्युली रोज रात्री येते 10:30ला लाईव्हला, पण आता मी ठरवलंय की दिवसा पण एकदा लाईव्हला यायचं एक 15-20 मिनिटं, म्हणून आता मध्ये मध्ये येते लाईव्हला. लवकरात लवकर मला माझं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे, खोटं नाही बोलणार, त्यासाठीच येते मी लाईव्हला. हाँ मिस्टर राम बोलिए, आप कितना कमाते हो?
अभी तक मेरा चैनल मोनेटाइज नहीं हुआ है मिस्टर राम. मैं कितना कमाती हूँ, आप कितना कमाते हैं, ये ज़रूरी नहीं है. अगर आपको वीडियो अच्छे लगे तो आप लाइक कर सकते हैं और चैनल को सब्सक्राइब कर सकते हैं. मेरे यूट्यूब चैनल का आप हिस्सा बन सकते हैं. अदरवाइज़ यूट्यूब पे आपको बहुत सारे प्रोफाइल मिल जाएंगे, बहुत सारे यूट्यूबर मिल जाएंगे. आप वहाँ पे जाके देख सकते हैं, आप उनको पूछ सकते हैं कि कितना कमाते हैं, क्या कमाते हैं. कोई भी बिना काम किए आपको कोई फोकट का तो पैसा देगा नहीं, बराबर. अगर आप यूट्यूब पे भी का चैनल ओपन करते हैं तो उसके लिए भी आपको मेहनत करनी पड़ती है. ऐसे लाइव में बैठे बैठे नहीं मिलता है पैसा, ठीक है. आलं तर भेट होईल का आपली? हो, होईल ना, होईल ना. माझे बरेचसे व्ह्युअर्स येणार आहेत मला भेटायला. <laughs> या या, नक्की या. कधी येणार आहात तुम्ही इथे ठाण्याला? अभी तो फिलहाल मैं शॉप में बैठी हूँ मेरे, आप देख सकते हैं मेरे पीछे, ये मेरा शॉप है नॉवेल्टी का थाना में. वो चलाती हूँ मिस्टर राम, और उसके साथ साथ वीडियो डालती हूँ यूट्यूब पे. नक्की नक्की भेटेल ना प्रकाश सर, भेटू भेटू. अजून काय नक्की नाही. अच्छा, ओके ओके. अजून नक्की नाही. या की, जेव्हा याल तेव्हा मला एक मेसेज करा, एक कमेंट करा, किंवा जर लाईव्हला तुम्हाला यायला जमलं तर तुम्ही या. Yogesh Jorvekar, hello hello Yogesh sir, welcome welcome. नक्कीच नक्कीच भेट. मग बाकी इथे कोण कोण असतं ठाण्याला? प्रकाश सर, तुमचं ठाण्याला इथे कोण फॅमिली? आस्तिक शेळके, तुम्ही काय करता? मला ना सॉरी टू से, पण आहे ना, मला हा प्रश्न जेव्हा कोणी विचारताना तुम्ही काय करता, तर मला हसायला येतं. म्हणजे आपल्यासारखे असे मॅच्युअर लोक ना असं विचारतात ना की तुम्ही काय करता, किती कमावता, किती पैसे मिळतात यूट्यूब करणं. अरे सगळं यूट्यूबवरती अवेलेबल आहे, तुम्ही सर्च करू शकता, तिथे तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं कळतील. आस्तिक, मी शॉप चालवते, नॉवेल्टीचं शॉप आहे माझं. आप कहाँ से हो मिस्टर राम? मैं ठाणा से बात कर रही हूँ, मुंबई ठाणे. प्रकाश सर, आमची फॅमिली असते. अच्छा, ओके.
बाकी बोला, काय म्हणता? किती वर्ष झाली तुम्हाला जॉबला? माझ्या लाईफला बरेच जण येतात, तुमच्या ह्याच्यावालेच आर्मीमधले एक आमचे राजकुमार आहेत, ते सुद्धा दिल्लीला असतात, रेग्युलर आहेत, व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत माझे. आणि मग मी उत्तर दिलं ना का समोरच्याला राग येतो. मिस्टर राम, हम आपकी वीडियो क्या देखें मैम? मत देखिए, मत देखिए, कोई जबरदस्ती नहीं है. क्या देखे या क्यों देखे ऐसे आपको लिखना था, मत देखिए, आपकी मर्जी. सॉरी, मेरे कहने का वो मतलब नहीं था. It's okay, it's okay. शायद मुझे वैसा लगा, इसके लिए मैंने ऐसा बोला. लेकिन वैसे भी किसी को तो ज़बरदस्ती नहीं कर सकते हम लोग. अगर किसी को देखना है, वैसे भी मेरे वीडियो जो है वो मराठी रहते हैं. मैं महाराष्ट्रियन हूँ, मराठी हूँ, तो मेरी लैंग्वेज मैंने वही सिलेक्ट की है. तो ज़्यादातर मेरे वीडियो मराठी में रहते हैं. पता नहीं आपको समझेंगे या नहीं समझेंगे, लेकिन फिर भी अगर आप देखना चाहे तो आप देख सकते हैं. Hello Santosh sir, good afternoon, good afternoon, good afternoon. बोला, काय म्हणताय, कसे आहात?
बोला बोला. हाय हाय, ओळखलं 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 संतोष सर, ओळखलं मी तुम्हाला. आज दुपारी आले लाईव्हला, शॉपवरती आहे. हे माझं शॉप आहे. हे आहे माझं शॉप, छोटस. बोला, बाकी तुम्ही कसे आहात? मेरी लैंग्वेज मराठी है मैम. तो फिर आप मराठी में क्यों बात नहीं कर रहे? मिस्टर राम, आप मराठी में क्यों बात नहीं कर रहे? Thank you Santosh sir, thank you. <laughs> बोला, काय म्हणताय, तब्येत पाणी कशी आहे? जेवण झालं का तुमचं? ऍक्च्युली 2-3 दिवस नव्हती, 2-3 दिवस रात्री लाईव्हला नव्हती येत, रात्री आली. मराठी पाऊल पडते पुढे, मी ठीक आहे. हो ना, हो ना. एवढी छान मराठी भाषा आहे आपली. हा प्रकाश सर, बोला बोला बोला. Hello Ravi sir, hello hello hello, नमस्ते नमस्ते, welcome welcome. हा मिस्टर राम, बोला काय? मैं अभी पुणे में हूँ, इसीलिए मैं हिंदी में बोल रहा हूँ. क्यों, पुणे में मराठी लोग नहीं है क्या? या फिर आपको मराठी नहीं आती है, ऐसे कुछ है? जेवण झालं का? नाही नाही प्रकाश सर, आता मी जाणार 1 वाजता घरी, त्यानंतर जेवणार. इथे फक्त शॉप आहे माझं, राहायला मी इथे नाहीये, राहायला नितीनच्या सिग्नलला आहे. कसे आहात तुम्ही? मी मस्त रवी सर, तुम्ही कसे आहात? आज लय लवकर. नाही नाही, ॲक्च्युली तुम्हाला तर माहिती आहे माझं चॅनल कुठे चाललंय ते, म्हणून मी विचार केला की एकदा सकाळचं सुद्धा शॉपवरती एक 15-20 मिनटं लाईव्हला येऊया. रात्री तर येतेच रोज.
तर मी आता तेच बोलत होती प्रकाश सरांना की मला माझं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं आहे. त्यासाठी मी दुपारी पण लाईव्हला येते. रोशन लगाड, व्हिडिओ फालतू. Thank you so much, thank you so much. निघू शकता तुम्ही. मिस्टर राम, आप गेमिंग क्यों नहीं करते? नहीं नहीं, जो मुझे पसंद है मैं वही करती हूँ, जो मुझे आता है वही मैं करती हूँ, जो मुझे नहीं आता है वो मैं नहीं करती हूँ. छान आहे, congratulation. Thank you Ravi sir, thank you. Sukhdev More, कुठून बोलता? मी ठाण्यावरनं बोलते सुखदेव सर, ठाणे मुंबई. <laughs> रवी सर बोला. अच्छा, तुम्ही तुमच्या ह्याचा नाही टाकला जत्रेचा? तुम्ही टाकणार होता ना 29 तारखेला जी होती जत्रा. रवी सर, तुम्ही म्हणालेलात ना 29 एप्रिलला होती जत्रा, त्या जत्रेचा टाकला नाही तुम्ही व्हिडिओ अजून? Thank you Ravi sir, thank you, thank you so much. क्या चाहिए भाभी?
डाई चाहिए कलर करने वाला.
कौन सा लेकिन?
वो पाउडर वाला है कौन से सही है? वो काला वाला
निशा वाला ना, खत्म हुआ है.
कौन सा वाला है?
डाई वाला वो चाहिए क्या, शैम्पू वाला? डायरेक्ट हाथ पे लगा के ऐसे घिसने का और डायरेक्ट लगाने का.
हाथ में लगेगा नहीं?
उस पे ये रहता है ना, हैंड ग्लोज रहता है, ग्लोज रहता है.
नहीं, उसमें हो जाएगा इतना में. आता बाल में एक में होता है.
हो जाता है, हो जाता है लंबा वो.
ज्यादा पका है, दिखाओ. ये कितने वाला है?
मेरी एज 18 है. हाँ,
ये
ये 45 वाला है.
अरे
ये 20 वाला है. दो ले लीजिए फिर, इतना किधर देखिए पीछे तो हो जाइए.
मेरे में नहीं है, मेरे मम्मी में लगा नहीं.
मम्मी मतलब सास को आपके ना, तो उनके भी कितना है, बहुत बड़ा है क्या?
सास को, हाँ. लंबा वाला है ना, पक गया ना ज्यादा वो.
अच्छा, फेसबुकला टाकलाय का? मी फेसबुकला नाही आहे ना रवी सर. आप बोलिए. तो वो कौन सा लगाती है, उनको कौन सा चाहिए?
कौन सी भी लगाते हैं बता. मैं वो पाउडर नहीं, काला वाला लगा.
लाल, काला, कौन सा? काला वाला ना. हाँ, तो मतलब हमेशा कौन सा लगाते हैं वो?
काला वाला लगा.
वो नहीं.
आता पाउडर वाला ये पाउडर वाला फिर तो वही वाला लगा.
हाँ, वो निशा वाला ही बोल रही है ना.
वो नहीं है.
नहीं, वो निशा वाला रात को ही खत्म हो गया. मैं नहीं थी ना.
कल जाऊंगी अब.
तो दूसरे से किधर मिलेगा का?
हाँ, देखिए ना आगे, इस पे देखिए, अमूल में.
ये कितने वाला बोले? 20 वाला?
वो 20 वाला है.
कितने
मैम, अपने चश्मे के साथ.
ज्यादा वो पानी घोटते ना वो वाला. ये लाल वाला है का?
हाँ, ये लाल वाला है.
लाल वाला ये पाउडर है ना?
हाँ, ये पाउडर है.
ऐसे
लाल वाला चाहिए तो फिर वो नुपुर का भी है, वहां पे लगाया हुआ है बस.
वो लाल नहीं लगाती ना, पक गए ना बाल इसलिए.
हाँ, तो वही तो बोल रही हूँ ना. जास्ती व्ह्यू झाले आहेत.
ये 15 का है वो वाला बाजू वाला
कशावर रवी सर? 45.
ये 45 का है.
हाँ.
तो इसको बाबा 15 का लाते, इसमें से एक तो दो दूसरा है.
वो 15 का वो दूसरा आता है. हाँ.
देखते पूछते नहीं तो ये वाला
हम्म हम्म हम्म. <laughs> राम, तू 18 वर्षाचा आहेस, त्याच्यामुळे तुला मी आरे तुरे करू शकते. ठीक आहे. काय म्हणतोयस? मॅम, अपने कस्टमर के साथ प्रँक क्यों नहीं? तुला सांगू काय, ते तू नको मला शिकवू. माझं चॅनल आहे, कसं मॉनिटाईज करायचं किंवा काय करायचंय, मला वेगळ्या ह्याच्याने नाही करायचंय माझं चॅनल मॉनिटाईज. मी जशी आहे तशा ह्याच्याप्रमाणेच मी चालणार, कोणी मला बदलू शकत नाही. श्रेयस गेमिंग FF, जय भीम, जय भीम, जय भीम. प्रकाश सर बोला, तुमची एज किती आहे? हां, तुम्ही यंग एज का? प्रकाश सर एज विचारताय माझी, ते सुद्धा मला विचारू नका. लेडीजला एज विचारायची नसते. <laughs> रवी सर, तुम्ही कुठून आहे? श्रेयस सर, मी ठाण्यावरनं बोलते. प्रकाश सर, एवढं सांगते की मला एक 18 वर्षाचा मुलगा आहे, राम सारखा. राम, तुझ्या एवढाच माझा मुलगा आहे, 18 वर्षाचा. फार्मसी करतो प्रकाश सर. नाही, त्यात तर काय नाही एज. पण मला सांगा मग एज तुम्हाला म्हणजे माहिती करून तुम्हाला काय करायचं आहे प्रकाश सर? त्याचा काय संबंध येतो इथे? वयाचा काही संबंध येतो का? <laughs> आता तुम्ही सांगितलं की माझी फॅमिली इथे राहते, तर मी तुम्हाला विचारलं का की तुमचं लग्न झालंय का, की आई वडिलांसोबत राहता, की किती जण आहेत घरात, कोण कोण आहे घरी? जस्ट ते एकदम पर्सनल झालं. मला एवढं पर्सनल नाही जायचंय. मी फक्त एवढंच सांगेल की माझं चॅनल आहे YouTubeवरती. तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा माझे व्हिडिओ, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. हां, मॅम आप पार्ट टाइम इंग्लिश क्यों नहीं सीखती? नको रे बापा, मला नाही शिकायचं इंग्लिश. मला इंग्लिश शिकून कुठेच नाही जायचंय. एक काम कर, मी इंग्लिश शिकण्यापेक्षा तू मराठी शिक आणि मराठी बोल, ठीक आहे? राम श्रेयस, माझी मामा. अच्छा, तुमचे मामा राहतात का ठाण्याला? ठाण्याला कुठे? सॅल्यूट आहे तुम्हाला. कशाबद्दल रवी सर? मॅम मेरा पूरा नेम गावंडे है. बर, ठीक आहे. छान आहे नाव तुझं राम, छान आहे, छान आहे. काय करतोस तू सध्या? श्रेयस, ते माहित नाही. अरे देवा, असं कसं श्रेयस? मामा ठाण्याला राहतात, पण ठाण्याला कुठे राहतात ते माहित नाही. आता ठाणा आपलं केवढं मोठं आहे, डिस्ट्रिक्ट आहे पूर्ण ते. ठीक आहे, असू देत, काही हरकत नाही. सख्खे मामा आहेत का? रवी सर, झालं का जेवण तुमचं? जेवढे पण आज आत्ता लाईव्हला आलेले आहेत माझ्या, त्यांनी माझ्या चॅनल सॉरी लाईव्हला मला लाईक करा. मी रात्री 10:30ला सुद्धा येते लाईव्हला. जमलं तर या रात्री सुद्धा लाईव्हला. चुलत मामा आहे. अच्छा अच्छा, चुलत. अरे पण चुलत असो नाही तर सख्खा असो, पण आपल्याला माहिती असतं. पण ठीक आहे, काही हरकत नाहीये. ठीक आहे, ठीक. Sudhakar Ambatkar, hello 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 Sudhakar sir, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. 2 लाईव्ह डन, 3 झाले.
हा रवी सर, फेसबुक मी नाही जास्त यूज करत. तुम्हाला बोलली ना की आत्ता सध्या फेसबुकवर नाही, सध्या इथे आहे, यूट्यूब आहे, इन्स्टा आहे. पुन्हा आता फेसबुक आहे ना, ते खूप मग जम्बलिंग होऊन जाणार, ते कळणार नाही की कुठला व्हिडिओ कुठे टाकलाय, काय केलंय. तर सध्या मी तिथे यूट्यूब ह्याच्यावर फेसबुकवर थांबलेली आहे. फेसबुकवर मी सध्या काहीही नाही करत, पण तरी पण मी तुमचा व्हिडिओ नक्की बघेल फेसबुकवरती. बघते आता घरी गेल्यानंतर आरामात बघते. निघेल आता मी, झालं. श्रेयस सर, तुम्ही कुठे असता मग आता? रवी सर, जेवण झालं का तुमचं? जेवलात का? नाही अजून. हो, पेजेस ओपन करायचं आहे फेसबुकला, पण इतक्यात नाही, कारण ते पूर्ण अजून मला पूर्णपणे माहिती नाहीये त्याची की पेज कसं चालू करायचंय, ओपन करायचंय फेसबुकला. आणि बघू, थोडा वेळ थांबते, त्यानंतर चालू करते. इन्स्टाला सुद्धा अजूनपर्यंत तेवढा रिस्पॉन्स नाहीये, म्हणून मी जराशी थांबले. बघू.
खाली बसले बोलते मी बोललो काय नाही तर पाय नाही शिवतो संस्कारी.
ओके ओके राम, जा, ठीक आहे, काय हरकत नाही, जा. क्लास महत्वाचा आहे, लाईव्ह महत्वाचं नाहीये. 1 वाजता जेवण. अभ्यास केलास तर ते तुझ्या जास्त उपयोगी पडणार आहे लाईफ टाईमसाठी. जा. छान वाटलं live. <laughs> Thank you Ravi sir, thank you.
आज माझा येणार आहे 4:30ला एक व्लॉग नवीन. रवी सर, रोज येत जावा. मी तर रोजच येते, रात्री तर रोजच येते ना. आत्ता 3 दिवस नव्हती, मी बाहेर गेलेली ना, तर तिथे नेटवर्क नव्हतं. बहिणीकडे गेलेली, 2 नंबर बहिणीकडे. तर त्याचाच व्लॉग आज आलेला आहे. पहिला व्लॉग टाकलेला आहे मी. 4:30ला येईल, एक उद्या येईल, एक परवा येईल. तर बघा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. <laughs> रवी सर, दिवसा ना? हो हो, तेच ठरवलंय की दिवसा सुद्धा एक 15-20 मिनिटं तरी येत जाईल मी दिवसा. मी फिरायला गेलेली. <laughs> ठीक आहे, चालेल. आता निघते, 1 वाजत आला, म्हणजे वाजलाच जवळजवळ. तर भेटू रात्री 10:30 वाजता लाईव्हला. रवी सर बाय. माझे व्हिडिओ ब्लॉग जे असतात ना रवी सर, ते तुम्ही शेअर केले ना तर मला <laughs> हेल्प होईल. <laughs> संतोष सर, निघते आता. बाय बाय, भेटू रात्री 10:30ला लाईव्हला. Okay, bye bye bye. मोठे व्हिडिओ रवी सर, व्लॉग मोठे व्हिडिओ. Okay bye. तुम्ही पण जेवण करून घ्या. बाय. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. हो हो, long videos, long videos Ravi sir. Okay, bye.
बाबाचा फोन लागत नाही ना?